नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
अक्कलकोटाजवळ मैंदर्गी नावाचे एक खेडे आहे. त्या मैंदर्गी गावात एक मुस्लिम जमादार राहत होता. त्याच्यावर कोठडीतील कैद्यांची जबाबदारी होती. त्यांच्यावर तो देखरेख ठेवीत असे. एके दिवशी मात्र तुरुंग बंद करत असताना एक कैदी पळून गेल्याचे त्याला आढळले. तो कैदी पळून जाऊन खंदकात लपला असल्याचा संशयही त्याला आला. हे जाणताच त्याच्या मनात पोटात भीतीचा गोळा उठला. मुस्लिम जमादाराच्या सेवानिवृत्तीच्या काळातच त्याच्यावर संकट आले. वास्तविक त्याने त्याच्या आयुष्यभर नोकरी अतिशय प्रामाणिकपणे आणि सचोटीने केली होती, परंतु आता या संकटामुळे पेन्शन तर दूरच, परंतु त्याच्या हातात बेड्या पडणार होत्या. ह्या भीतीने तो अतिशय घाबरला व श्री स्वामी समर्थांचा धावा करू लागला. त्या मुस्लिम जमादाराने श्री स्वामी समर्थांना मनोमन नवस केला की पळून गेलेला कैदी जर प्राप्त झाला तर मी माझे उर्वरित आयुष्य आपल्या सेवेत खर्च करील आणि नोकरीचाही राजीनामा देईल. दुसऱ्या दिवशी चमत्कार घडला. एक घोडेस्वार खंदकाजवळून जात असताना त्याला पळून गेलेला कैदी आढळला. त्याने त्या कैद्याला पकडून मुस्लिम हवालदाराच्या स्वाधीन केले. पळून गेलेला कैदी पकडून आणलेला पाहून मुस्लिम जमादारास अतिशय आनंद झाला. त्याच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. ही श्री स्वामी समर्थांचीच कृपा असावी असे त्याला वाटले. त्याने तत्काळ नवस केल्याप्रमाणे त्याच्या नोकरीचा राजीनामा दिला आणि आपले उर्वरित आयुष्य खर्ची करण्यासाठी तो अक्कलकोटी श्री स्वामी चरणी दाखल झाला व स्वामींची सेवा करू लागला. काही काळ श्री स्वामी सानिध्यात तो राहिला. नंतर श्री स्वामींनी त्याच्यावर कृपावंत होऊन त्याच्या अंगावरती एक जोडा भिरकविला. त्याने तो जोडा श्री स्वामींचा प्रसाद म्हणून घेतला व तो त्याच्या मैंदर्गी गावी आला. त्याने त्या जोड्याची विधीवत अशी स्थापना केली व त्या जोड्याची तो नित्यनियमाने पूजा अर्चा करू लागला. पुढे तो त्या जोड्याच्या खाली असलेली माती इतरांना अंगारा म्हणून देऊ लागला. त्यामुळे त्याचा बघता बघता कीर्ती सुगंध सर्वत्र पसरला. त्यामुळे लोकही त्याला भक्तिभावाने मीर साहेब महाराज म्हणून संबोधू लागले.